जवळपास जिल्ह्याभरामध्ये पाच अ, पैकी चार नगर परिषद आणि एका नगरपंचायतीच्या निवडणुकीला आपण सामोरे जात आहे आणि आपल्यासमोर सत्ताधारी पक्षांचं तगडं आव्हान आहे. तर कशा पद्धतीनं, कुठल्या मुद्द्यांवरती आपण या निवडणुकांना सामोरे जात आहे?
काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडी ही जनते जनतेसोबत जनतेचे प्रश्न घेऊन या निवडणुकीला समोर जाणार आहे. खरं तर सत्तेचा वापर सत्ताधाऱ्यांनी अगदी म्हणजे सगळ्यांना माहिती आहे की निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच म्हणजे करताना आपण बघत आलेलो आहोत. निवडणुका जिंकण्याच्या ज्या पद्धती आहेत त्यांच्या, त्या नक्कीच म्हणजे जनतेला आता विचार कराव्या लागणार आहेत. निवडणुकापुरतं हे राजकारण न करता आपणाला जनतेच्या विकासाचं राजकारण करून जनतेला मूलभूत सुविधा कशा जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं देता येतील याचा जास्तीत जास्त प्रयत्न आमच्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराकडनं करू आणि तशा पद्धतीची ग्वाही जनतेला देऊन जनतेला मत मागू आणि नक्कीच जनता महाविकास आघाडीच्या सगळ्या उमेदवारांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहून आशीर्वाद देईल असं आम्हाला वाटतं.